मित्रांनो, आता आम्ही बनवतो सात काप्याचे घावणे ना, त्याच्यासाठी काय काय परत एकदा काढलं आणि आता परत एकदा चून घालतलं ना.
हो.
तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही सकाळचा नाश्ता बनवतो सात काप्याचे घावणे. आणि सात काप्याचे घावणे कसे बनवतात ते आता आपण बघूया. चला, सकाळी सकाळी आजचा नाश्ता आमचा सात काप्याचे घावणेच असतात, तर चला बघूया. मित्रांनो, आता आम्ही बनवतो सात काप्याचे घावणे ना, त्याच्यासाठी काय काय घेतलं,
गूळ,
गूळ आणि या
खोबरा,
खोबरा म्हणजे चून बनवून घेतलं आणि या पीठ.
चून बनवतो आणि पीठ.
तर बघूया कसे सात काप्याचे घावणे कसे बनवतात. हां, पहिलो घावणं पहिलो घावण्यासारखंच घालतात ना,
हा, पहिलं घावणे घालतो आणि ढाकण ठेवू काय अजून विडा तापला नाही सारखं.
आणि मग काय करायचं
मग ना एका एका बाजूने असं परतायचं घावणं आणि गूळ टाकायचं, चून टाकायचं आणि परतायचं आणि परत घालायचं.
बघूया मग. थांब. तर एक घावणं ट्रायल म्हणून काढून बघल्यान आणि आता दुसरं घालता. तसं चांगलं येतो, पण ट्रायल म्हणून काढून बघूयात. आता पुढची बाकीचा हे घावण्यात घालतात ना.
हो, चून घालतलं आता ह्या हातापासून. मग चुनाची घावणी म्हणतो सात काप्याची.
सात कापायचे ना.
हं.
आता
आता काय दोन मिनटं थांब, काय तापतलं.
अरे भांडतायस किती आहे?
हळू बघा.
तर आता त्याच्यावर चून घालायचं ना.
हां, तो सात काप्याचं घावणं झालं.
आता किती वेळा घालायचं
लागाक नको.
आता?
आता त्याच्यावर परतायचं.
परतल्यान असो आणि आता परत परत घालायचो.
हां, आता परत घालायचं.
तर झाकणा किती वेळ ठेवायचा?
आता दोन मिनिटापुरतं
तर एका साईडला चून घालून त्या बाजू परतून घेतला आणि मग जी साईड रिकामी रावली थंय परत घालून पर ते आता परत चून घालायचं.
परत घालूचा, परतून घालूचा. का ह्यो असो परतायचो.
घालायचं. आता सृष्टीला बघू
आकडे रावा हो.
काय करा
सूर्य
कोणाक कापूचा सुरी ती बते ह्याच्यात मगात. आता परत त्या साईडचं इकडे परतायचो ना, अक्को परतायचो.
हां, हो,
ह्या साईडसून ह्या साईडला परतायचो. आता हे किती कापे झाले? तीन ना.
तीन कपे जाते.
सात काप्याचो करू गेलो तर मग वाटतं तर भिडावर.
लय मोठं जाता.
फुल ठेवल्या ना गॅस
हम्म
नाही ते तापणार नाही ना.
जळताला तो.
आता त्या साईडने घालायचो ना.
आता काढतलंय
आता एक त्या साईडने घाल.
मग चार जातली.
हो, परत त्या साईडने घालायचं. असे फिरत फिरत रावले तर साधारण ते काय एकदम पातळ येऊ होय ना, मग सात काप्याचे सात कापे होतले.
हो
परत एकदा काढले आणि आता परत एकदा चून घालतलं ना,
हो,
परत फिरवायचा.
परत फिरवायचं.
फिरव बघूया कसं.
मी लहान लहान करतोय, लय मोठे केलेस तर लय मोठे जातात.
परत फिरवलं ना ते जाड झालं बघा. पाचव्या ना.
हम्म.
तर आपल्या किती येतील तेवढे कापा घालूचे आहेत.
नको असं. आता हे पाच कापे झाले.
सात काप्याचं लय मोठं जाता असो, इतकं जाड जातं तो.
आता हे पाच झाले ना, आता कमी घाल मग.
हां, कमी कमीच घालतंय.
चून कमी घातला की जास्तीत जास्त कापे होतले. बस परत
बरोबर काढूक गावत नाही.
हातीनच परत तो त्या साईडला जरा कुस्करलो ना, मोठं घातलं की जरा कुस्करता.
मोठं घातलं का तसं.
मग अशी म्हणजे चार काप्यातगत व्यवस्थित झालो. आपलं एक घावणं तयार झालं. जरा मोठं घातल्यामुळे थोडंसं कुस्करलो, त्यामुळे दोन तीन कापे घातले ना तर ते एकदम परफेक्ट येतात. जेव्हा आम्ही चार पाच काप्याचं घालतो, किती असंच बारीक बारीक घातलं की सात काप्याचं होतं. आणि एका बोलताना सात काप्याचेच घावणे म्हणतात. आता दुसरं काढून बघ, एक छोटं वालो म्हणजे दोन नाही तर तीनच काप्याचो तो एकदम परफेक्ट येतात. तो थोडा थोडा घालू. पहिली बाजू झाली, आता तीनच याचं बनव. परत एकदा बनवतो. परत काही सेकंद असा हे ठेवायचा, झाकण काढायचा.
ते तीन झाले ना, तीन काप्याचं व्यवस्थित होतं.
तीन झाले बस इतके.
चाललं, काढ काढ. हो, तीन काप्याचं बनवलं ना तर व्यवस्थित एकदम उचलता. चला, अशा प्रकारे आमच्याकडे बनवतात सात काप्याचे घावणे. ते का म्हणताना म्हणतात सात काप्याचेच घावणे. घावणे रेडी झाले आणि आता हे तीन जण टेस्ट बघतो त्याची. का कसे कसे आहेत रे समर्थ? हां
मस्त.
मस्त. विघ्नेश भारी आहेत, आवडले ना?
होय.
सात काप्याचे घावणे आवडले. समर्था हा काय मेला कसे आहात? हेंका पण घावणे आवडले, मस्त वाटले. तुमका पण ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. ओके.